नाही तर 1871 पासून आम्ही ट्राईब्स मध्ये आहोत. 1871 पासून ते 1948 पर्यंत आम्ही एसटी ट्राईब मध्येच होतो. आज आम्ही मराठवाड्याचे, मी मराठवाड्याचा आहे. हैदराबाद स्टेट मराठवाडा हा महाराष्ट्राचा भाग झाला, पण पूर्वी हैदराबाद स्टेटचाच भाग होता. तिकडले लोक आज एसटी मध्ये आहेत. आम्ही का पाप केलो आम्ही? तुम्ही मराठा समाजाला नोंदीवरती आणि गॅजेटवरती तुम्ही जर आरक्षण देऊ शकता तर आम्ही तर पूर्ण मराठवाडा पूर्ण याच्यामध्ये आहोत ना.
भारी भारी वाटते भाईयो. देवेंद्र फडणवीस साहेब,
आम्ही ट्राईब म्हणूनच काय ओळखी होतो.
ये अल्पसंख्याक है, ये हमारे भटका समाज है.
लोकूर आयोग स्पष्ट सांगलेला आहे, भाटिया आयोग आहे, इदाते आयोग आहे, सगळं मंडल कमिशन तर मागासलेला समाज हा एसटी मध्ये जायला पाहिजे म्हणून मंडल कमिशन बोललेलं आहे.
अतरा बंद कर दी जीवले तो ती और यादी पाप काही किरणो तेरा जीव दुर्गो और भाई काही किरणो तेरा जीव जीव दुर्गो और भेड़ काही किरणो जे गोरमाटी जीव लेतो और समाज काही केलो और धरती पर ही समाज ये देखतो मेरे भाइयों और कुछ फडणवीस साहेब विकासासाठी भेद कधी चालती संतने यमा राजायची अरे जन्मासाठी कधीच नव्हता मसला हटलो
तरी का असं काय होते? त्याच्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला एसटीच्या धर्तीवर एसटी आरक्षण द्यावं. ते बी कॅटेगरी करून देता की कसं देता ते माहीत नाही, पण एसटीचं आरक्षण आम्हाला भेटायला पाहिजे.
पुढचं पाऊल काय काय असेल तुमचा?
संतने या बंजाराला मारो बाई,
पुढचं पाऊल काय असेल?
आता आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा काढतोय, त्याच्यानंतर मुंबई, आणि जर सरकार नाही ऐकलं तर केंद्रामध्ये केंद्राच्या सरकारचा छाताडा कसं दाबायचं आहे?
संतने बंजारा मारो बाई. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
आम्ही इथं एकट्या महाराष्ट्रामध्ये नाही, आम्ही भारताच्या 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये पूर्ण भारतामध्ये विखरलेला समाज आहे. जवळपास 15 ते 16 कोटी बंजारा समाज आहे आणि हा बंजारा समाज जर या सरकारच्या विरोधात गेला तर सरकारला ते सोसणार नाही, एवढा मोठा समाज आहे.
आणि कलेक्टर साहेब, तुम्ही एक्झिक्युटिव्ह फॅसिलिटी ऑफिसर आहात, जिल्ह्यातले प्रश्नाचे अधिकारी आहात, जिल्ह्यातल्या प्रथम नागरिक आहात.
जालन्यात तुम्ही मोठं आंदोलन केलं होतं उभं जालन्यात, आता तुम्ही पुढचं काय पाऊल असणार आहे?
जोपर्यंत तुम्ही या बंजारा समाजासमोर या ठिकाणी येऊन आमची काही घराणे असेल, आम्ही तुमच्याकडे का नाही मागत, प्रत्येक दिलेला अधिकार आणि त्यासाठी तुमच्यापर्यंत माहिती बोलण्यासाठी आहे.
जालन्यामध्ये जे आंदोलन झालं, कारण जालना हा आरक्षणाचा हब बनलेला आहे. कारण धनगर समाजाने सुद्धा जालन्यातून सुरुवात केली, मराठा समाजाने सुद्धा जालन्यातून सुरुवात केली, आम्ही बंजारा समाजाने सुद्धा जालन्यातून सुरुवात केली.
तुम्ही इथं येऊन आमचा निवेदन स्वीकारावा याकरता तमाम गोर बंजारा आपण आश्वासित करावं अशी माझी इच्छा आहे.
महाराष्ट्रातील हे जे 7 जिल्हे आहेत मराठवाड्याचे, आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो. हैदराबाद स्टेट आणि महाराष्ट्रात ज्यावेळेस विलिनीकरण झालं, हैदराबाद स्टेटमधले ज्यावेळेस 7 जिल्हे महाराष्ट्रामध्ये विलिनीकरण केले, त्यावेळेस महाराष्ट्राने हैदराबाद स्टेटच्या लोकांचा त्या ठिकाणी एक करारनामा झाला.
जिल्हाधिकारी साहेब, अजून दोन आमचे स्पीच आहे, तोपर्यंत आराम कर, ठीक आहे, अन्यथा हा बंजारा समाज जिसका जीवात जीव देणार आहे, कसम कलेक्टर सलमान खानचा डायलॉग आहे, जितना मार के आवाज आएंगे.
हैदराबाद स्टेटमध्ये जे काही बंजारा समाजाला सवलती आहे ते आम्ही महाराष्ट्रात देऊ, परंतु आम्हाला तशा सवलती आजपर्यंत दिलेल्या नाही. म्हणून आम्ही जालन्याचा विशाल मोर्चा काढला. जालन्याचा मोर्चा काढून आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आहे. जर जमलं नाही तर आम्ही विभागीय लेवलवर मोर्चा काढू. विभागीय लेवलवर जर सरकार जमलं नाही, आम्ही मुंबईला सुद्धा मंत्रालय समोर सुद्धा मोठा विशाल मोर्चा काढू. आणि तिथे नाही जमलं तर दिल्ली जी आमची मातृभूमी आहे, दिल्ली ज्या ज्या बंजारा समाजाच्या जागेवर दिल्लीचं संसद भवन आहे, त्या रायसीना जागेवर जे बंजारा समाज संसद भवन आहे, ते राष्ट्रपती भवन बंजारा समाज त्या ठिकाणी सुद्धा आम्ही दिल्ली सुद्धा बंद केल्याशिवाय राहणार नाही, तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. हे आमचं शांततेच्या मार्गाने आंदोलन आहे, परंतु या पुढचे आंदोलन आमच्या तीव्र होतील याची शासनाने दखल घ्यावी.
सर्व जाती धर्माचा तुम्हाला पाठिंबा देत आहे का?
सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, कारण आम्ही मूळचे आदिवासी आहोत. आत्ताच अरुण चव्हाण यांनी सांगितलं, आमची बोली भाषा अलग आहे, आमचं खानपान वेगळं, आम्ही रक्तापासून बनवलेली सवय खातो. भारतातच नाही, भारताच्या बाहेर राहणाऱ्या स्टेटमध्ये सुद्धा जो अदर समाज आहे ते रक्तापासून बनवलेली कोणतीच सवय खात नाही. रक्त खाणारा एकच समाज आहे जगाच्या पाठीवर, तो म्हणजे बंजारा आहे. आमची गलवाई आणि पाचवी बाटी म्हणून म्हणतो, ती कोणता समाज करत नाही आणि खात नाही, तो आम्ही खातोय. आमची देवपूजा जी दिवाळी साजरी करतो आम्ही, काळी अमावस्या म्हणून दिवाळी साजरी करतो. त्या काळ्या अमावस्येत आम्ही पाट बोकड्या कापतो, बळी देतो, त्या बळी देऊन त्याची पूजा करतो आणि ती भाजी आम्ही खातो. बाकीचा समाज वेगळा. आणि मातीपासून तयार केलेली ढाकळी, त्याच्यापासून आम्ही तांडा ज्या ठिकाणी अंधार असतो त्याचा उजेड त्या ठिकाणी प्रकाशमान करतो. आमची संस्कृती, आमचं राहण सण वेगळं, आमची बोली भाषा सगळं काही वेगळं असताना सुद्धा आम्हाला का आदिवासी सवलती तो आम्हाला आमच्या सवलती हिसकून घेतलेल्या आहेत, ते आम्हाला परत द्यावी यासाठी आमची हा.
काय सांगणार तुम्ही, आज मोर्चा काढलेला आहे?
या देशामध्ये जवळजवळ 15 करोड बंजारा समाज आहे. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 20 लाखाच्या घरात बंजारा समाज आहे. बंजारा समाजाचे अनेक प्रश्न आहेत, परंतु मी अभिमानाने सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं हे देवेंद्र फडणवीस सरकार यांनी बंजारा समाजाचा नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी देखील बंजारा समाजाच्या हितासाठी अनेक निर्णय घेतलेले आहेत. परंतु सध्या बंजारा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, तर आम्हा सर्व बंजारा समाजाकडून या बंजारा समाजाचा विचार करणाऱ्या सरकारला विनंती आहे की त्यांनी सकारात्मक विचार करत बंजारा समाजाला एका सूचीमध्ये आणावं. संपूर्ण बंजारा समाज अनेक राज्यामध्ये अनेक सूचीमध्ये
लवकरच मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
नक्कीच हे सरकार आमच्या सोबत आहे असं आम्हाला वाटतं. आमच्या बाबतीत सकारात्मक विचार करेल असं आम्हाला वाटतं. आमच्या सर्व वेदना त्यांना माहीत आहेत, तर आमच्या बाबतीत ते योग्य निर्णय नक्कीच घेतील, कारण हा वैभवशाली बंजारा समाज आहे, मोठ्या प्रमाणात राहणारा बंजारा समाज आहे आणि हिंदू राष्ट्रासाठी, हिंदू धर्मासाठी झटणारा समाज आलेला आहे. त्यामुळे या सरकारकडून सकारात्मक निर्णय घेत संपूर्ण बंजारा समाजाला एका सूचीत आणतील ही आम्हाला नक्कीच खात्री आहे.
आमची प्रमुख मागणी ही आहे की काल महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅझेटियर लागू केलं आणि त्याचा तसा GR सुद्धा त्यांना दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढीच विनंती करायची आहे की या भारतामध्ये एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय असं तुम्ही करू शकत नाही. त्यामुळं बंजारा समाजाची मागच्या 45 वर्षापासून जी पेंडिंग मागणी आहे त्या मागणीचं हैदराबाद गॅझेटियर काढून त्याचा GR आम्हाला बंजारा बांधवांना देऊन तुम्ही आमची मागणी मान्य करावी आणि आमचा ST आरक्षणाचा जो मार्ग आहे तो मोकळा करावा. याच्या अगोदर जवळजवळ 7 ते 8 आयोग नेमण्यात आले, त्या प्रत्येक आयोगाची शिफारस हीच आहे की महाराष्ट्रात राहणारा बंजारा समाज हा आदिवासीच्या सर्व ज्या सुप्रीम कोर्टाने ज्या काही नॉर्म्स ठरवून दिलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व गोष्टी आम्ही पूर्तता करत आहोत. आणि आमचेच बांधव जे आंध्रामध्ये राहतात, तेलंगणामध्ये राहतात, ते एसटी मध्ये आहेत, ते आदिवासीच्या संवर्गामध्ये आहेत. आणि आम्हाला एक फक्त महाराष्ट्रात, भारतामध्ये फक्त विजयंतीला इथं महाराष्ट्रामध्ये विजयंतीमध्ये ठेवलेलं महाराष्ट्र बंजारा समाजाला. त्यामुळं तुमच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की आमची मागणी लवकरात लवकर जर कंप्लीट नाही केली गेली तर या महाराष्ट्र सरकारला आम्ही सळो की पळो करून सोडू. हे पहा, महाराष्ट्रामध्ये राहणारा बंजारा समाज हा एसटीच्या सूचीमध्ये येण्यासाठी फक्त महाराष्ट्राची जनता नाही तर संपूर्ण भारताची जनता आमच्या सोबत आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्राला एसटी मध्ये टाकण्यासाठी फक्त महाराष्ट्राचे लोक काम करत नाहीयेत. येणाऱ्या काळामध्ये जर का आमची मागणी यांनी मान्य नाही केली तर मुंबईच नाही दिल्ली सुद्धा धडक मारायची तयारी आमच्या या बंजारा समाजाची आहे. तुमच्या माध्यमातून मला पुन्हा एकदा मायबाप सरकारला विनंती करायची आहे की आता या बंजारा समाजाचा तुम्ही अंत पाहू नका, कारण मागच्या 2024च्या निवडणुकीमध्ये याच बंजारा समाजानं तुम्हाला भरभरून मतदान दिलं आणि त्याच्याच भरोश्यावर तुम्ही या सरकारमध्ये बसलेला आहात. त्यामुळं तुम्ही या बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून तसा GR काढून या केंद्र शासनाकडे आमची शिफारस करून या बंजारा समाजाला न्याय द्यावा अशीच माझी मानसिकता. आता प्रत्येक जिल्ह्याला आमचे मोर्चे होत आहेत. या जिल्ह्या जिल्ह्याचे मोर्चे संपल्यानंतर आम्ही ताकदीनं प्रत्येक विभागवाईज आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि विभागाचा झाल्यानंतरही या शासनानं आमची मागणी मंजूर नाही केली तर 100% मुंबईमध्ये सुद्धा आम्ही मोर्चा काढणार आहोत, एवढं नक्की.
तर कुठून आलेत आपण आणि काय मोठ्या कापडातून महाराष्ट्रभरातून हा मोर्चा करण्यात आला होता, तर किती लोकांचा प्रतिसाद मिळाला तुम्हाला आणि याचं पुढचं पाऊल काय असेल?
जय सेवालाल. मी वाघोलीमधून आलो. संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यावर आमचा पांढरं वादळ बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण समाज हा आमचा कानाकोपऱ्यातून या ठिकाणी Pune जिल्ह्यामध्ये एकवटला आहे. आमच्या समाजाची एकच मागणी आहे, संपूर्ण भारतामध्ये आमचा समाज, आमच्या समाजाची खानपानाची पद्धत, आमच्या समाजाची राहणीमानाची पद्धत, दंगूर दरी खोऱ्यामध्ये राहणारा आमचा समाज, जंगलामध्ये राहणारा आमचा समाज तुम्ही बघू शकता. आमच्या माता भगिनी या ठिकाणी आमच्या पारंपरिक वेशामध्ये या ठिकाणी वेशभूषेमध्ये आलेले आहेत. आमच्या समाजाने इंग्रजापूर्वी फार हाल अपेष्टा सहन केल्या. आज स्वातंत्र्य नंतरही 75 वर्ष होऊन गेले, परंतु आमच्या समाजाला या ठिकाणी न्याय मिळाला नाही. हा न्याय आम्हाला पाहिजे, आमचा पूर्व हक्क आम्हाला पाहिजे. म्हणून आज एसटी प्रवर्गामध्ये आमची समावेश व्हावा याकरता आमच्या सर्व समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी एकवटलो आहे. जय सेवालाल. एसटी आरक्षण मिळालं, एसटी आरक्षण आमच्या हक्काचं मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
काय असेल तुमचं?
जर आम्हाला आरक्षण भेटलं नाही तर आम्ही पुढचं पाऊल पण ह्याच्यापेक्षा दुप्पटाने आणि एकदम दुप्पटाने करू याच्या पुढे पण. बंबई अभी बाकी आहे.
आणि काय मुख्य मागण्या होत्या तुमच्या?
आमचा फक्त एवढंच मागणी होती की एसटी आरक्षण आम्हाला जगाभरामध्ये एसटी करून ठेवलं, इथं काय एसटी केलं नाही, तीच मागणी होती आमची बस. बाकी कोणत्या जातीमधनं जातीवाद करणं हे आमचा उद्देश नाहीये आणि कोणाच्या पण जातीमधनं त्यांचं आरक्षण आम्हाला द्या हे पण आमचा उद्देश नाहीये.
तुम्ही तुमच्या मार्गाने चालले, तुम्हाला तुमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे.
हो, 100%. आमचं फक्त आमचा हक्काचं आरक्षण पाहिजे, हेचीच आमची सरकारतर्फे लढाई आहे.
आम्ही बंजारा लाखा बंजारा आहे. अनेक समाजाचा तुम्हाला पाठिंबा भेटत आहे, काय सांगणार?
सगळ्या समाजांना हात जोडून विनंती करतो की असंच आमचं पाठीमागे राहावा आणि असंच आम्ही पण तुमच्या पाठीमागे 100% राहू. आणि कोण पण असो, जे आदिवासी समाज आता सध्याला आम्हाला ट्रोल करतात आणि प्रत्येक वेळा शिवेगाळ करतात, त्यांना पण बोलू इच्छितो की चुकीचा मेसेज पाठवू नका, हे नका करू आणि चुकीचं काय पाऊल उचलू नका. जर आम्ही काही उचललं मग महागात पडेल. आणि दुसरी गोष्ट की आम्ही तुमचं आरक्षण मागत नाही, आम्ही आमची लढाई फक्त गव्हर्नमेंट तर्फे आणि सरकारतर्फे.
आमच्या हक्काचं लढवतो आम्ही.
आमचं हक्काचं आम्ही घेतोय त्यांच्याकडे, तुमच्या हक्काचं आम्ही घेत नाहीये.
काय आवाहन करणार आमच्या माध्यमातून, काय आवाहन करणार जनतेला किंवा
आम्ही एवढं आवाहन करणार की आम्ही सगळ्यांना जनतेला कोटी कोटी नमन करतो की आम्ही एक मागणी आमची आहे की सरकारतर्फे आणि एवढंच मागतो की आमची हक्काची लढाई सरकारतर्फे, कोणाच्या तर्फे नाहीये. फक्त आमच्या हक्काची लढाई एवढी आहे.
आम्हाला फक्त आरक्षण बापाचे.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
बाहेर निकळो, आपण आरक्षण मळलो मळलो को तर मळलो, लेवणू देवणू वा आपण
आणि आपण ही आट रेणो, असे एकजूट रेणो.
हीच आट काढो, ही जिद्द काढो, एकजूट काढो आणि से बाहेर निकळो. आगेर भविष्य आपण बाल बच्चार देखो मागे आपण कष्टा मुरकी कष्टा किद्याचा आपण बाल बच्चा आपण पिढी अंग नींद ही करलो आपण आपण जो नात पोत अंग उंदूर काय तो भविष्याचो येऊन हेच विनंती छ. जय सेवालाल.
जते लगा तेनी वते लगा आणू.
हजर रेवणू छे. हा, मग पहिला टाइम बोल रही तू भिया, काही गलती हुई तो माफ करो.
अनेक टाइमे आणू. एक मिनिट.
मार भाईयो, अरे विचार करो, आज जर आपण तावडेम तपिया तो सवार तमार बेट बेटा एसीम सोया. बात समजन लो, ही सरकार घणो एक जाडो खालडेवाळो सरकार छ. मार भाईयो, गोरमाटी एक लेरे कोनी, तमाम समजन लेरे कोनी. अरे भियाओ, हमार गोरमाटी भागा परेल तल्ली सारू लढाई मारेवाळो गोरमाटी. अरे आज तो घणो मोटो अधिकारेर लढाई आवगी छ रे भिया, आपणे आपणे कोनी तो आपणे हक अधिकार मळायच. तमेन आबा वात समजन लेर छ. मार भाईयो, म तेलंगाणा बाउंड्री पर रेरो छु. खेळ देखो भिया, ई सरकार काई करो छ. म तेलंगाणा बाउंड्री
मोठ्या संख्येने आपण इथे जमा झाले. कृपया शांत बसून घ्या.
आरक्षणेरो हक्क सरकार कनेती एसटी आरक्षण लेर छ. जय
जय सेवालाल. बोलो सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. जरा तम हेट उतरो, बाकी हेट उतरो। भैया, भैया, बाकी हेट उतरो, चलो। Please, please, second.
आरक्षण आणि लेतानीच जायचं. हे ओवडीचे लोक एवढे आहो, ट्रॅफिक अडथळा करू मत.